हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. सगळ्याजणी कशा आहात? आणि हो, शेरूची हलकी झलक दाखवली. दोन दिवस शेरू व्यवस्थित दिसला नाही तर कमेंट आलेले होते मला काल, ताई मुलं खूप पसंत करतात शेरूला, थोडं कमी दाखवत जा. शेरू झोपलेला आहे. आमचा सुरू होतं चिव चिवचा आवरत आहे, चिव जाणार आहे. सकाळी जवळजवळ साडेसहाला ती निघत असते. मी आलेले आहे वरती. टेरेसची अवस्था बघू शकता काय आहे, पण असं दोन दिवसात हे कवर होईल. कारण कसं की मी विचार केला, आता बघा वरच्या हॉलमध्ये पसारा होता तर खाली नेण्यापेक्षा भांडी वगैरे सरळ टेरेसला आणलेली परवडलं, कारण तेवढंच आम्हाला खाली पण न्यायचं होतं, तेवढंच आम्हाला वर पण ये म्हणजे यायचं होतं. म्हणून मग विचार केला की सरळ वरतीच हे केलेलं बरं. जागा आहे, स्पेस आहे, धुतलेले आपली व्यवस्थित वाळू शकतात. आणि सोबतच आपण जेव्हा स्वच्छ करून ठेवतो तेव्हा धूळ वारं वगैरे खालच्या साईडला भरपूर सारं लागतं, त्यामुळे मग वरती तेवढा सामना आपल्याला करावा लागत नाही. सोबतच इथं समोर स्क्रीनशॉट मी जोडलेला आहे. माझ्या ज्या कुठल्या ताईला या योजनेचा जर लाभ होत असेल, त्यांना वाटत असेल की याचा आपल्याला बेनिफिट मिळायला पाहिजे, तर त्या ताईंनी महत्त्वाची माहिती, आता वैशाली ताई आहे सातारची, आपली पूर्णपणे जुनी ताई आहे आणि त्या ताईचे खरंच खूप खूप मनापासून आभारी आहे. कारण का तर जे काय माहिती होती तर त्यांनी इतरांनासुद्धा देणं महत्त्वाचं समजलं. मला पण ह्या योजना अशा पद्धतीनं असतात आणि याचा फायदा अशा पद्धतीनं होऊ शकतो किंवा ह्या योजना आहेत पण त्याचं बेनिफिट खरंच त्यांना मिळालं आणि मिळाल्यानंतर मग त्यांनी शेअर केलेलं आहे. म्हणजे हे शंभर टक्के खरं आहे की बाबा याचा लाभ जो आहे तो मिळू शकतो. तर असो, माझ्या जर वाटलं कुठल्या ताईला की या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी चौकशी करू शकता. आता बऱ्याचशा योजना आहेत आपल्याला माहीत नसतात, पण अंगणवाडीच्या ज्या सेविका असतात ना त्यांना थोडंफार जर विचारलं तर बऱ्याचशा योजना आहेत ना त्याची माहिती आपल्याला मिळून जाते. हो, तुमच्यासाठी खूप छान असं प्रोडक्ट आलेलं आहे, म्हणजे माझ्याकडे आलेलं आहे अगारो ब्रँडचं दाढी करायचं. लय झंझट होती ना, जायचं कधी, करायची कधी, कामावर जायला उशीर होतोय, एक दिवस सोमवारच मिळतोय, त्यात कुठलं कुठलं करू. तर बघू शकता इलेक्ट्रिक आहे. नाव आहे अगारो बियर्ड ट्रिमर कॉस्मो. तर हे जे आहे ना हे नव्वद मिनिटासाठी तुम्ही वापरू शकता, म्हणजे दीड तास चार्जिंग करायचं आहे आणि नव्वद मिनिटासाठी तुम्हाला वापरायचं आहे.
नव्वद मिनिटं कोण काय करणार आहे?
नाही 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 मी सांगते, एकदा तुम्ही दीड तासात चार्जिंग केली ना तर तुम्ही जवळजवळ नव्वद मिनिटापर्यंत वापरू शकता. म्हणजे किती जास्त बॅटरी पॉवर आपल्याला मिळते बघा.
बरोबर.
आणि इलेक्ट्रिक आहे त्यामुळे मेन म्हणजे कसं आहे की आपल्याला आता रेग्युलर तुम्ही जे वापरता त्याने कुठेतरी कट वगैरे प्रॉब्लेम असतो, वेळ खाऊ वगैरे असतं, पण याच्यामध्ये बरेचसे टूल्स पण दिलेले आहेत, त्याचा वापर करून छान पद्धतीने तुम्ही करू शकता.
बॉडी मात्र भारी आहे.
बॉडी डिझाईन मस्त आहे बॉडीची आणि चार सोबत इथं खाली ना चार्जिंगची सोय आहे. तर हे जे स्ट्रीमर आहे याच्यामध्ये ना तुम्हाला जवळजवळ दोन वर्षाची वॉरंटी मिळते. सोबतच चार कंगवे मिळतात, तीन एम एम, सहा एम एम, नऊ एम एम, बारा एम एम. एकतर याला चार्जिंग मिळतं, चार्जिंगची सोय आहे, सोबतच टू स्पीड सेटिंग आहे, म्हणजे सगळीकडनं ऑल आपल्याला सोयीस्कर असं हे प्रोडक्ट आहे.
छान आहे की हे?
हो. ते बघ <laughs> आरू बघा. असो, तुमच्या दादाला हे प्रोडक्ट फार आवडलेलं आहे. आणि हो, ज्या कुठल्या ताईला जर हे पाहिजे असेल आमच्या दादा लोकांसाठी तर जरूर ऑर्डर करू शकता. तुम्हाला अमेझॉनवरती मिळून जाईल. सोबत याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता.
हे जे प्रोडक्ट आहे ना ते प्रोडक्ट खूप छान आहे.
हम्म.
अं, दाढी करायसाठी गेलं तर कमीत कमी अर्धा तास, पाऊण तास, कधी कधी तासभर नंबरात थांबावं लागतं.
हम्म.
आणि त्याच्यानंतर जर दाढीचे रेट जर बघितले तर आता भरपूर झालेले आहेत.
हम्म.
त्यामुळे हे प्रोडक्ट माझ्या मते तरी खूप छान आहे. एक पाच मिनिटात सगळं क्लिअर होतं.
हम्म.
काय त्याच्यानंतर बाकीचं बॉडीला कुठं म्हणजे लागलं कापलं बिपलं म्हणायची काही गरज नाही. काय व्यवस्थित सगळं क्लीन होतं आणि खूप छान होते.
हम्म.
मला तर प्रोडक्ट आवडलं.
माझ्याकडे येणारं प्रोडक्ट जे आहे ते स्वतः वापरलं जातं आणि ते जर बेस्ट असेल, इतरांच्या फायदेशीर ठरणार असेल तर मात्र मी हे रिकमेंडेड करत असते. तर आता बऱ्यापैकी माझी भांडी जी आहे ती होत आलेली आहेत, थोडीशी राहिलेली आहेत, जे आता थोड्याशा डबे भरणे जे आहेत त्या रिकाम्या करायच्या आहेत. पण मी लगेच आले खाली, जैसे ते सोडलं, कारण सव्वा आठ वाजलेल्या होत्या. सव्वा नऊपर्यंत मला स्वयंपाक सगळा बनवायचा होता, नाश्ता वगैरे द्यायचा होता. आज काय बनवणार आहे तर सिंगल भाजी. ज म्हणजे जेव्हापासून माझं हे पसारायचं सुरू झालेलं आहे ना या आठवड्याभरात, कारण जसं तुम्ही पाहिलेलं आहे आठवड्याभरात मी सगळं सेट करायला घेतलेलं आहे, कारण काम जसं जसं होईल तसं फिक्सच पूर्ण लावत आहे. त्यामुळे ना घरातल्यांनाही माहीत आहे की हिच्याकडे वेळ कमी आहे, धावपळ होत आहे, एक एक भाजी करा, नाही तर तुम्ही कधी कधी असं होतं ना की मामांचे जे चटणी असतात ना, जवस चटणी, कारळ चटणी, खोबरा, शेंगदाणा, ह्या चटणीवरती आम्ही कधी कधी निभावून नेतो, जे काय असेल ते चपाती भात वगैरे बनवून. कारण जेव्हा तुम्ही दुसऱ्या कामामध्ये गुंतता ना त्यावेळेला तुमचं प्रॉपर जे असतं ना खानपान म्हणा किंवा तुमचं प्रॉपर जे रुटीन, त्याच्यामध्ये बदल हा होतोच. मग ते स्वयंपाक असू दे किंवा तुमचं इतर काम असू दे, तसंच चालू आहे माझं. तुम्ही म्हणसाल हे काय ताई नेमकं बनवलेलं आहे, वाटाणा मिक्स केलेला आहे, सोबतच तू शेवग्याची शेंग मिक्स केलेली आहे. तर तुम्ही एकदा नक्की बनवा ही भाजी, खूप छान लागते.
वाटाणा आणि बटाटा पण मी टाकू शकले असते, पण शेवग्याची आमटी आणि वाटाणा चवीला फार छान होतो. सध्या आता आपल्या घरामध्ये दोन दोन भाज्या बनत नाही आहेत. ह्या पंधरा दिवसात तर तेच सुरू आहे. दोन दोन भाज्या नाही, कुठल्याही जास्त अशा रेसिपी नाही, एकदम साधं सिंपल चपाती भाजी, चपाती डाळ भात अशा पद्धतीने साधं सिंपल जेवण बनवत आहे.
बाय.
आणि मेन म्हणजे घरातली समजून घेतात, ते घरातले समजून घेतात ते म्हणून एक ठीक आहे. आणि आता काही ठिकाणी असं होतं की तुझं काय पण काम असू दे, पण आम्हाला प्रॉपर जेवण जे आहे ते पाहिजे म्हणजे पाहिजे. तर पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सकाळपासून मी तुम्हाला आत्ता भेटत आहे. माझं व्हिडिओचं काम केलं आणि त्याच्यानंतर एक पिक्चर आम्ही लावलेला होता, तो बघत बसलो. स्वामी समर्थांचा डोळे भरून येत होते बघताना. तो टी व्हीवर बघितलेला होता, पण पुन्हा आणि चिवला म्हणले चिव जरा लाव. आणि आरून काय आणले बघा,
पुढे जाऊन ते मासं,
आरू मासे घेऊन आलाय, चिंगळापासून तसेच टाकले मी, कारण का आता सगळं आवरून घ्यायचं आहे म्हणून.
बारकी चिंगळी
भांडी पण घासायचे राहिले, ते पण राहिलेलं आहे. सकाळ सकाळी तुम्ही पाहिलेलं होतं, सहाला गेलेले होते, तिथनं स्वयंपाक, वरचं खालचं झाड लोट हे ते खूप सारं होतं. त्या ह्याच्यामध्ये किचन लास्टला ठेवलेलं होतं. जे काय होईल ते इथून पुढे मी तुम्हाला शेअर करेन. माशांच्या नादाला लागलेले आहेत. मला ना परवा दोन तीन दिवसापूर्वी एक कमेंट आलेली होती एका ताईची की सोनाली, आम्ही जॉब पण करतो, घर पण सांभाळतो, पण या ह्याच्यामध्ये कधी कधी फार त्रासदायक होतं, कधी कधी मनस्ताप जास्त होतो दोन्ही गोष्टी सांभाळायला. तुझ्याकडच्या थोड्याशा टिप्स वगैरे थोडंसं जे काय असेल ते तू शेअर कर. तर मी तुम्हाला सांगते की जवळजवळ पावणे तीन वर्षापासूनचे व्हिडिओ जे आहेत ना, त्यामध्ये बऱ्यापैकी मी सगळ्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही टाईमची बचत करून कसं करू शकता, पूर्वतयारी काय करावी. तुम्ही जर थोडंसं मागं गेला तर तुम्हाला कळेल. हे बघा, आता आपलं पूर्ण चॅनल जे आहे ते पावणे तीन वर्षापासूनचं आहे, त्यामुळे तुम्हाला लगेच थोडीच सगळ्या गोष्टी माहीत होतील किंवा सगळे व्हिडिओ बघायला मिळतील. पण हे सगळं मी शेअर केलेलं आहे. तरी पण मी छोट्या छोट्या टिप्स इथं सांगेन. एक म्हणजे काय, तर तुमचं सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे काय रुटीन असेल, घरातलं असू दे बाहेरचं असू दे, ते पूर्णपणे प्रॉपर बनवा. दुसरी गोष्ट, उद्या काय स्वयंपाकाला बनवणार आहे आदल्या दिवशी संध्याकाळी त्याची पूर्वतयारी करून ठेवत जावा. तिसरी गोष्ट, पहाटे लवकर उठणं. आता बऱ्याच जणी उठतच असणार आहेत, कारण उठल्याशिवाय त्यांना पर्यायच नाही. पण उठल्यानंतर कधी कधी आपलं जे रुटीन आपण सुरुवात करतो ना ते उलटसुलट करतो, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला मॅनेज होत नाही आहेत. दोन रुटीन करून बघायचे आहेत, एक सवसं आणि एक उलटं. त्यामध्ये तुम्हाला कळेल की कुठल्या रुटीननं माझं लवकर होतं, त्या हिशोबानं ते तुम्ही रुटीन ठेवू शकता. आठवड्याच्या भाज्या, महिन्याचं जे काही स्वयंपाकाचं मी सगळं शेअर केलेलं आहे. अगदी मंथली बजेट कसं असावं शेअर केलेलं आहे. सोबतच आठवड्याला तुम्ही कुठल्या भाजीपाला बनवू शकता, भाज्यांची नावं, बऱ्याचशा गोष्टी अगदी टोटली ए पासून झेडपर्यंत मी व्हिडिओ शेअर केलेले आहेत. पूर्वनियोजन कशा पद्धतीनं असावं, आठवड्यातला किंवा महिन्यातील एखादा दिवस, एखादा वार जो आहे तो आपण कसा निवडावा आणि त्याच्यामध्ये आपली घरातील पेंडिंग कामं जी आहेत ती कशी करावी. जे मी करते, आता मी कुठेही बाहेर जॉबला जात नाही, पण मी आज जे काय माझं यूट्यूबचं काम करते या कामासाठी मला आठ ते नऊ तास दिवसातले जातात.
तुम्ही बाहेर जाऊन जॉब करता आणि आमचं जे काय आहे, आमचा वेळ जो आहे तो आम्ही घरामध्येच घालवून जे काय आमचं आहे ते काम आम्ही करतो. याच्यामध्ये मलासुद्धा बऱ्याच वेळेला पूर्वनियोजन करावं लागतं. आता एखादा सण आला, त्या सणामध्ये माझं घरातलं काम, सणाचं एक्स्ट्राचं काम आणि प्लस माझं यूट्यूब, ह्याच तीन गोष्टी जेव्हा मी मॅनेज करते ना त्यावेळेला मला बऱ्याच वेळा पूर्वतयारी भरपूर सारी करावी लागते. कोण कुठलं काम करतं याला महत्त्व नाही, जो तो आपापलं काम करतोय तो कशा पद्धतीनं करतोय याला महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही त्या बऱ्याचशा गोष्टीचं नियोजन जर करून ठेवलं तर तुम्हाला सगळ्या गोष्टी फायदेशीर ठरतील. आणि लवकरच त्याच्यावरती पुन्हा एकदा शॉर्टमध्ये व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेन आणि थोडंफार जमलं तर लिंक पण तुम्हाला मी वरचेवर शेअर करत राहीन किंवा कम्युनिटीला टाकत जाईन. आज ना किचन ट्रॉल्या ज्या आहेत त्या मी बाहेर काढलेल्या आहेत. तुम्ही म्हणसाल आता आत्ता तरी जस्ट केलेल्या होत्या. हो, केलेल्या होत्या, पण जेवढं काय धुळीचं काम झालेलं होतं ना, सगळी धूळ आतपर्यंत गेलेली होती. त्यामुळे त्या काढल्या, धुतल्या. आता सगळं जे मटेरियल आपण बनवून घेतलेलं आहे किचनचं ते अगदी दहा ते बारा वर्ष वॉरंटी गॅरंटीतलं आहे. त्यामुळे आपण त्याला धुवू शकतो, क्लीन करू शकतो. जसं आता कॅबिनेट वगैरे मी सगळं म्हणजे क्लीन केलेलं होतं तशाच पद्धतीनं. काही कमेंट अशा येत असतात की तू आता सध्या कुठली सेवा करत आहे, स्वामी समर्थांची कोणती कोणती सेवा करायची. एक मी सांगितलेलं आहे नित्यसेवा, जसं रोज एक माळी जप, तारक मंत्र आणि सोबतच तीन तीन अध्याय असं करू शकता तुम्ही. पण मी म्हा म्हणजे मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की इथं आल्यापासून हा सगळा गोंधळ, हा सगळा पसारा आणि ही जी चाललेली कामं याच्यामध्ये माझ्याकडून कुठलीही स्वामी समर्थांची सेवा घडत नाही. फक्त जे काय घडत असेल ते नामस्मरणच घडत आहे, सेवा घडत नाही. कारण का जसं तुम्ही हे सगळं पाहताय ना त्यामध्ये. पण जेव्हा कधी माझा सगळा पसारा पूर्ण लागेल आणि मी पूर्ण सेट होईल त्याच्यानंतर पुन्हा माझी सेवा सुरूच राहणार आहे. मी सेवेमध्ये राहण्याला महत्त्व देते, कारण का सेवेमध्ये राहणाऱ्या माणसाचं माइंड जे असतं ते पॉझिटिव्ह राहतं. तुम्ही कधीही बघा, सेवेमध्ये तुम्ही जेवढं राहाल तेवढं तुमच्या भोवती अवती जी काही पॉझिटिव्ह ऊर्जा आहे ना तीच तयार होते. कारण कसं, कारण तुम्ही जे काय करत आहात ते पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे तुमच्यासोबत पॉझिटिव्हिटीच राहणार आहे. मी कायम सेवेमध्ये कशासाठी राहते, कारण मला माझ्या अवतीभोवती निगेटिव्हिटी नको आहे, म्हणून मी पॉझिटिव्हिटी मिळवण्यासाठी. आणि ते करायचं असेल तर एक म्हणजे नामस्मरण किंवा तुम्ही सेवेमध्ये राहा. कारण तुम्ही जेवढं गुंतून राहचाल तुमच्या ह्याच्यामध्ये नामस्मरणामध्ये किंवा सेवेमध्ये, तेवढंच तुमच्या डोक्यात इतर विचारांना कधीच जागा मिळणार नाही आहे. त्यामुळे एक सलग करत राहा. ज्यांना ज्यांना वाटतं की बाबा मला आता उपवास पकडायचे होत नाही, त्यांना एक सांगेन, नका पकडू उपवास. कधीही पोटमारा करून परमेश्वरानं सांगितलेलं नाही की पूर्ण दिवस उपाशी राहा, न खाऊ नको, पिऊ नको आणि माझी सेवा कर, काही नाही. तुमचा आत्मा जो आहे तो पूर्णपणे शांत करून मग तुम्ही देवाचा नामस्मरण किंवा जे काय व्रतवैकल्य आहे ते तुम्ही करू शकता. आता एवढं सगळं सेट झालंय की माझी पुन्हा पारायणं, पुन्हा जे काय आहे ते माझं चालूच राहणार आहे आणि हे मी आयुष्यभर करत राहणार आहे. कारण कसं आहे ना की आपण केलेलं जे आहे ते आपल्यालाच मिळतं.
मग ते सेवा असो किंवा चांगलं कर्म असो किंवा वाईट कर्म असो, काही असू दे, आपलं आपल्याला मिळतं. जसं मी खूप व्हिडिओमध्ये सांगत आलेले आहे की झाडाची फुलं जी आहेत ती झाडाखालीच पडतात. त्यामुळे तुम्ही जी सेवा करताय ना ती तुम्हालाच मिळणार आहे, तुमची सेवा काही दुसऱ्याला जाणार नाही आहे. त्यामुळे आपण सेवा करत राहायची. आता वैभवलक्ष्मी व्रत सुरू आहे, पण झालं की मी करत राहते. जसं आता वर्षातून दोन वेळा तरी वैभवलक्ष्मी व्रत हे माझं होतच असतं आणि मी कधीपासून करत आले काय हे खूप वेळा मी शेअर केलेलं आहे. पण तुम्हाला जर आता तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला जर करायची असेल सेवा तर सुरुवातीला तुम्ही नित्यसेवा करा. तुम्ही डायरेक्टली कुठलंही पारायण वगैरे करायला जाऊ नका. का सांगते मी, नित्यसेवा करत राहिला ना की तुमच्या जे काय आपलं पोथी आहे ना ते तोंडपाठ होत जाते आणि एकदा तुम्ही तोंडपाठ झाला की मग तुम्ही पारायण करू शकता, गुरुवार करू शकता. कारण कसं आपण प्रॉपर परिपक्व झालेला असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त वेळ पण लागणार नाही आहे आणि कुठला त्रास पण होणार नाही आहे. कारण पोथी जर सुरुवातीला वाचायची म्हटलं तर नवीन व्यक्तीला पावणे दोन तास तरी आरामात लागतात, पण सवय झाली की मग तुमचं जवळजवळ एक तास किंवा पाऊण तासामध्ये होऊन जातं. त्यामुळे तुम्ही जर करणार असाल तर नित्यसेवा करा. आणि ज्या ताई वैभवलक्ष्मी व्रत करणार आहेत त्यांना पण एक सांगेन, उपवास पकडायचं होत नाही, बऱ्याच जणींच्या बऱ्याचशा तक्रारी आहेत, तर खा प्या अगदी व्यवस्थित, तुमचं गोळ्या औषध जे काय असेल ते तुम्ही घ्या आणि मग तुम्ही व्रत करा. कालचा व्हिडिओ जो होता त्याच्यामध्ये बऱ्याच जणींनी कमेंट केल्या, जर जवळजवळ नव्वद टक्के ताईंना जे काय आपण आता सध्या बऱ्यापैकी घर जे सजवलेलं आहे ते आवडलेलं आहे. दहा टक्के ताईंनी त्यांची मतं व्यक्त केली की बाबा असं तसं, तर ते चालूच राहणार आहे. प्रत्येक माणूस सारखा नसतो, तसं प्रत्येकाचे विचार जे आहेत ते सारखे नसतात. फक्त प्रत्येकाच्या पद्धती ज्या असतात ना मांडण्याच्या, कमेंट मांडण्याच्या सुद्धा पद्धती असतात त्या वेगवेगळ्या असतात. असो त्या त्यानुसार त्यांचे त्यांचे मी रिप्लाय देत असते. आणि हो, पुन्हा एकदा मनापासून आभारी आहे, कारण परवा किट्टोला ना मी हाताचं नखाचं जे होतं ना ते शेअर केलं ना, तेव्हा बऱ्याच जणींनी त्याच्यावरती उपाय सांगितले. काही जणींनी सांगितले की ताई चुना लाव, साबण लाव, काही जणींनी सांगितलं डॉक्टरांना दाखव. बऱ्याच जणींनी त्यांच्याजवळचे जे काय होते ते उपाय तुम्ही शेअर केले, त्यामुळे पुन्हा एकदा तुमचे मनापासून आभारी आहे.
तर पसारा जो आहे तो मला काय वाटत नाही आता लावून होईल.
हा.
मला तर वाटत नाही की आता लावायचं होईल, कारण एक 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 वस्तू छोटं मोठं खूप सारं साहित्य असतं.
मैं बस वही पर था तो देख लिया। अ, सच बोल रहा हूँ, तुमने तो उस जिम कोच की बोलती बंद कर दी।
माझ्या मते मी सकाळी उठून लवकर उठून स्वयंपाकाच्या आधी पसारा लावून घेईन, कारण आता कंबर माझी दुखायला लागलेली आहे.
मानना पड़ेगा तुम्हें, तुम्हारा अ, जवाब नहीं, तुम कितनी बिंदास हो।
पण वर खाली वर खाली एवढं सगळं साफ, तिथं भांडी वेगळी इथं वेगळी, तरी चिवून बरीचशी भांडी घासलेली आहेत.
श्योर।
हे जे दोन क्रेट दिसत आहेत ना, हे सकाळची भांडी होती आणि संध्याकाळची, हे जेवणाची भांडी आहेत, ती किट्टोनं घासलेली आहेत भांडी, आणि वर पण अजून थोडी आहेत.
यो, ये क्या है? पता नहीं। पुराने जमाने की वीडियो गेम है शायद।
म्हणजे तुम्ही विचार करू शकता, भांडी घेताना एवढी हौस असते या भांड्यांची.
लगता तो नहीं है। ऐसा कभी देखा नहीं है।
जेव्हा क्लिनिंग येते ना तेव्हा पण भांड्यांशिवाय किचनला शोभा नाही. असं किती वाजले? दहा वाजलेले आहे. तीन टक्के फक्त चार्जिंग राहिले. मी व्हिडिओ सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.